Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शनिवारी होणार Republican Party of India Secular पक्षाचा किन्हवली पोलीस स्टेशनच्या मनमानी कारभाराविरोधात जन आक्रोश मोर्चा. Republican Party of India Secular Shahapur तालुक्याच्या वतीने किन्हवली पोलीस स्टेशनच्या मनमानी कारभाराविरोधात ठाणे जिल्हा अध्यक्ष रवींद्र चंदने यांच्या नेतृत्वाखाली शनिवार दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता किन्हवली पोलीस स्टेशनच्या समोर जन आक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. या जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून शाळकरी विद्यार्थी कुमार अमित प्रमोद भडांगे व शुभम महेंद्र भडांगे यांना झालेल्या मारहाणीचा गुन्हा नोंदवण्यास जाणून बुजून विलंब करणाऱ्या पोलीस कर्मचारी व अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. किन्हवली पोलीस स्टेशनमधून गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी सार्थक मोरेश्वर चौधरी याला अटकेपासून पळून जाण्यासाठी मदत करणाऱ्या ठाणे अंमलदार पोलीस अधिकारी यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावे. पीडित वस्तीमध्ये पोलीस बंदोबस्त द्यावा. किन्हवली पोलीस स्टेशनमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत नोंद झालेल्या गुन्ह्यातील आरोपींना अटकपूर्व जामीन मिळविण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केल्याची चर्चा आहे. अशा गुन्ह्याची चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी. या प्रमुख मागण्यांची मागणी Republican Party of India Secular Shahapur तालुक्याच्या वतीने करण्यात आली आहे.
जय भीम. मी अनिल कांबळे. 20 तारखेला टेंभुर्ली या ठिकाणी आपल्या या बालकावर हल्ला झाला होता आणि या हल्ल्याच्या निषेधार्थ 29 तारखेला शनिवारी किन्हवली पोलीस स्टेशनला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त कुटुंबाने सहभाग घेतला पाहिजे, कारण की हा हल्ला या चिमुकल्यावर झालेला आहे, हल्ला आपल्या काळजावर झालेला आहे, हल्ला आपल्या लहान बाळावर झालेला आहे. हे उद्या तुमच्या आमच्या प्रत्येक बाळकावर हे असे मनुवादी जातीवादी लोक हल्ला करतील किंवा करू इच्छितील. त्यासाठी यांना वचप घडवण्यासाठी, यांना शासन घडवण्यासाठी आपण सर्वांनी जमायचं आहे. यामध्ये मुद्दा असा आहे का पोलिसांनी सुद्धा याबाबत हलगर्जीपणा केलेला आहे. पोलिसांविरोधात सुद्धा आपला 29 तारखेला शनिवारी मोर्चा आहे, तरी आपण सर्वांनी या मोर्चासाठी उपस्थित राहावे. हा सगळा पीडित कुटुंब आहे आणि या कुटुंबांना घेऊन आणि संपूर्ण आंबेडकरी जनतेला घेऊन आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.